आज बनवूया अगदी मऊसूद जाळीदार ती म्हणजे ज्वारीच्या पिठाची आंबोळी. मिक्सीचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी दही. दही आंबट जास्त घ्यायचं नाही, थोडंसं फ्रेश असलं तर चांगलंच बरं आहे. त्यानंतर एक वाटी पाणी घेऊन अर्धी वाटी पाणी घालायचं, थोडंसं वाटायचं, मग पुन्हा अर्धी वाटी पाणी घालून पुन्हा वाटायचं. आणि त्यानंतर बघा हे मिश्रण आपलं रेडी झालं आहे. अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी परफेक्ट झाली. त्याबरोबर बेकिंग सोडा अर्धा चमचा, चवीपुरतं मीठ आणि मिश्रण चांगलं अगदी व्यवस्थित अगदी ढवळून घ्यायचं आहे. आणि आता हे मिश्रण रेडी झालं आहे आंबोळीसाठी. तवा गरम करायचे, तेल टाकायचे, पसरून घ्यायचे, त्याच्यानंतर पाण्याचे शिंतोडे म्हणून तेही पुसून घ्यायचे. थोडासा तवा थोडासा थंड होईल. नंतर अशा पद्धतीने पळीने आपण मिश्रण टाकून दोन मिनटं थांबायचं आणि बघा मस्त असं आपली आंबोळी रेडी होते. अशा पद्धतीने जाळीवर काढायची, म्हणजे त्याचा सगळं अगदी अगदी ओलसरपणा येत नाही. आणि नंतर हे बघा आपली मस्त अशी जाळीदार आपल्या या आंबोळ्या रेडी झाल्या. चटणी किंवा लोणच्याबरोबर खाऊ शकता. रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल ना तर जास्तीत जास्त लाईक करायचे.